हा जाहीर केलेला आहे. 10:15 वाजून 5 मिनिटांनी तो गजर होईल, तो भोंगा वाजेल, त्यावेळी सर्वांनी आपल्या जागेवरती.
अमर रहे, अमर रहे, अजित दादा अमर रहे. होता. आमच्या समेत मोठे भाऊसाहेब वगैरे होते, संचालक मंडळ होतं. 18 तास 15 तास काम करण्याची त्यांची.
लोकप्रिय आणि आदरणीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दादा अजितदादा पवार यांचं 28 तारखेला विमान अपघातामध्ये त्या ठिकाणी दुर्दैवी असं निधन झालेलं आहे. दादांच्या बाबतीमध्ये अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मीडियामध्ये आपण त्या ठिकाणी दादा रोज आपल्याला भेटले असं कधी होत नाही. दादांचे विचार, दादांची चर्चा हे काही तुमच्या आमच्यासाठी वेगळे नाही. दादांबरोबर गेले 20-25 वर्ष काम करण्याचा प्रसंग त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमामधून त्या ठिकाणी आला. विशेषतः श्री गणेश सहकारी साखर कारखान्याच्या कामकाजामध्ये पवार साहेबांच्या पासून दादांबरोबर त्या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न घेऊन जाण्याचा ज्यावेळी योग आला त्यावेळी दादांचं कर्तृत्व, दादांचा अभ्यास, दादांचं विजन, दादांची बोलण्याची लकब त्या ठिकाणी त्यावेळी आमच्यासारख्या नवीन कार्यकर्त्यांना भावून गेली. आणि म्हणून उभ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हा विकासामध्ये अग्रेसर झाला पाहिजे, उद्योगधंद्यापुढे महाराष्ट्रानं प्रगती केली पाहिजे, शेती धंद्यामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रानं प्रगती केली पाहिजे आणि विशेषतः या महाराष्ट्राचा युवक त्याच्या हाताला काहीतरी रोजगार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. म्हणून अजित दादांना त्या ठिकाणी परिश्रम घेतले. या राज्यातला तरुण घडवण्याचं काम अजित दादांनी केलं. अजित दादा सांगायचे राजकारण वगैरे काही नको, राजकारण करायला आम्ही आहोत, तुम्ही आपला रोजगार बघा, आपलं कुटुंब पुढे न्या, असं अजित दादांनी मी त्या ठिकाणी सांगायचे. गणेश कारखान्याच्या बाबतीमध्ये ज्यावेळी 2008-9ला कारखाना आर्थिक संकटामध्ये सापडलेला होता, भगवानराव आप्पासाहेब बोठे आम्ही दादांना भेटलो. दादांना म्हटलं, दादा कारखाना अडचणीत आहे. दादा म्हटले, अरे गणेश कारखाना कायम कसा अडचणीत असतो म्हणे. भानुदास पाटील दंडवते त्या ठिकाणी चेअरमन असताना ते पण माझ्याकडे याची मी मदत सगळ्यांना केलेली आहे, तुम्हाला करणार आहे. एक फोनवर दादा 2-4 कोटी रुपये लगेच त्या ठिकाणी द्यायला सांगायचे. एक प्रसंग आठवतो मला, कवठे कमलेश्वरला त्या ठिकाणी निळवंडे बोगद्याचं भूमिपूजन होतं आणि त्या ठिकाणी आम्ही सर्वजण गेलेलो होतो. आणि दादांना म्हटलं, दादा तुमचे MD Mohol साहेब त्या ठिकाणी आम्हाला कर्ज वितरणासाठी जरा अडचण निर्माण करतात. मला म्हटले फोन लाव. मी फोन लावला, दादांकडे दिला. दादा म्हटले, अरे मोहोळ, गणेश कारखान्याला कशाला अडचणीत आणतो, तुला काही समजतं का? तो कारखाना माझा आहे, त्यांचे पैसे ताबडतोब त्या ठिकाणी दे. मला वाटतं भगवानराव टिळेकर वगैरे सगळी मंडळी त्या ठिकाणी होती आणि अर्ध्या तासामध्ये त्या ठिकाणी 3.5 कोटी रुपये दादांनी मंजूर केले. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपल्याकडं आलेला मनुष्य त्याचं काम त्या ठिकाणी झाला पाहिजे. ते व्यक्तिगत कामापेक्षा तो संस्थेचं काम घेऊन आला, ते काम करण्यामध्ये दादांना त्या ठिकाणी एक वेगळा रस होता. आणि म्हणून दादांच्या या संपूर्ण कालखंडामध्ये दादांनी समाजासाठी काम केलं. एकदा तर असा प्रसंग आला, आम्ही दादांच्या देवगिरी बंगल्यावर गेलो. आम्ही सकाळी 6:30ला दादांच्या बंगल्यावर असायचो कारखान्याचं काम घेऊन, आणि दादा बरोबर 6:30ला त्या ठिकाणी यायचे. पहिला नंबर आमचा, आम्हाला कधी वेटिंग नव्हतं. त्या ठिकाणी गणेश कारखाना आणि शिर्डीमधले राहत्यामधले लोक गेले तर त्यांना वेटिंगवर कधी दादांनी ठेवलं नाही. पहिलं ते काम करून घ्यायचे, द्यायचे. त्यांनी आमचं पत्र वाचलं, ते म्हटले जरा थोडं काम अवघड आहे, प्रयत्न करतो, उद्या तुम्ही भेटा मला. दादांना म्हटलं, दादा हे जर काम नाही झालं तर प्रश्न तयार होतील, आम्ही कोणाकडे जायचं? म्हणून आम्ही भगवानराव आप्पासाहेब खाली निघून आलो. दादांनी लागली त्यांच्या शिपायला पाठवलं, अरे ते गणेशचे लोक आलेले, त्यांना परत माझ्याकडे बोलव. आम्ही परत गेलो, त्यांनी सांगितलं मी फोन केलेला आहे, तुम्ही त्यांना जाऊन भेटा, तुमचं काम होईल. अशा प्रकारे दादांची काम करण्याची हातोटी त्या ठिकाणी होती.
भागातील गौरक्षणा संदर्भात दादांची आमची 2-3 वेळेला बैठक झालेली होती आणि दादा त्या बाबतीत सकारात्मक होते. आणि जसं आपल्याला सर्वांना माहीत आहे की ज्या वाक्याने आपण दादांना संबोधित करायचो ते म्हणजे कामाचा माणूस किंवा काम करणारा माणूस. खरोखरपणे दादा हे काम करणारा माणूस होता आणि कामाचाच माणूस होता. दादा यांनी त्या विषयांवर झटपट निर्णय घेऊन आयुक्तांना कॉल करून तो विषय लगेचच मार्गी लावला.
दादांच्या निधनाच्या आदल्या दिवशी दिवसभर आम्ही संघटनात्मक कामासाठी मंत्रालयात होतो. पश्चिम महाराष्ट्रातील विविध आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, काही मंत्री असतील, यांच्या समवेत आमच्या काही चर्चा झाल्या. जसं आपण सर्वांना माहीत आहे की दादा हे सकाळी लवकर उठून कामाला लागायचे आणि रात्री उशिरापर्यंत काम करायचे. आम्ही साधारणतः 7, 7:15 वाजेपर्यंत दादांची वाट बघितली सायंकाळी आणि जसं आम्हाला निरोप आला की अजून 1-1.5 तास दादांची बैठक सुरू असणार आहे, तर आम्ही तिथून काही कामामुळे निघून गेलो. तर ही आयुष्यभर आम्हाला खंत असणार आहे की या एक तासासाठी जर आपण वाट बघितली असती तर कदाचित दादांची आणि आपली ही शेवटची भेट झाली असती. खरोखर दादा हे काम करणारे माणूस होते आणि कुठल्याही विचारधारेचा माणूस असो, कुठल्याही संघटनेचा माणूस असो, त्यांच्या चौकटीत जर ते काम बसणार असेल तर ते निश्चितपणे ते काम करायचे. अशा या आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्याच्या निधनाने आपल्या महाराष्ट्रावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
मज द्यावे पसायदान हे, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो, मैत्र जीवितांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व सधर्म सूर्य पाओ, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणीजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो तया होता. कला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी ही लोकी, भजी जो आदी पुळकी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकी दृष्टादृष्ट विजयी होवावेजी. येत मने श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.